बजने लगी.
विधानभवनाच्या पायऱ्यांवरची ही दृश्य आपण बघतोय. मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आता आपल्या नवनिर्वाचित आमदारांच्या सोबत विधानभवनामध्ये जात असताना आपण पाहतोय. दरम्यान विधानभवनामध्ये आदित्य ठाकरे आणि फडणवीसांनी हस्तांदोलन केल्याचं बघायला मिळालंय. तर विधानभवनामध्ये आदित्य ठाकरे हे पोहोचलेले होते आणि त्यावेळेला विधानभवनाच्या पायऱ्यांवरती फोटो सेशन सुरू असताना devendra fadnavis होते आणि आदित्य ठाकरे यांनी फडणवीसांचं अभिनंदन केलेलं आहे, हस्तांदोलन केलेलं आहे. त्याची दृश्य सुद्धा कॅमेरामध्ये कैद झाली आहेत. आदित्य ठाकरे आणि फडणवीसांनी हस्तांदोलन केल्याची ही दृश्य. तर विधानभवनामध्ये आता विरोधक सुद्धा पोहोचतायत. विरोधी आमदारांपैकी आदित्य ठाकरे हे विधानभवनामध्ये पोहोचत होते आणि त्यावेळेला त्यांनी देवेंद्र फडणवीसांचं अभिनंदन केलंय, हस्तांदोलन केल्याची दृश्य कॅमेरामध्ये कैद झाली आहेत. अवघ्या काही वेळामध्ये या विशेष अधिवेशनाला सुरुवात होईल. सध्या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे विधानसभेमध्ये पोहोचले आहेत. हे विशेष अधिवेशन सुरू होण्याच्या आधी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आपल्या सगळ्या आमदारांच्या सोबत विधानभवनाच्या परिसरामध्ये असणाऱ्या या शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन केलेलं आहे आणि त्यानंतर आता काही वेळामध्ये अधिवेशन सुरू होईल.
शब्दों का इस्तेमाल कर रहे हैं उनके लिए घातक होता है, हमारे लिए नहीं. जनता ऐसे नेताओं पे कोई विश्वास नहीं रखती बाद में.
अधिवेशन सुरू होण्याच्या आधी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी शिवरायांना अभिवादन केल्याची ही दृश्य आपण बघत होतो आणि अनेक नवे चेहरे सुद्धा आपल्याला यंदाच्या वेळेला बघायला मिळणार आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अनेक जण विधानसभा आता मिस करत असतील, कारण अनेक मोठे चेहरे ज्यांना आतापर्यंत आपण विधानसभेमध्ये बघत आलेलो आहोत, ज्यांनी अनेक प्रश्न आतापर्यंत उपस्थित केलेले आहेत, ज्यांनी विधानसभेची जी अधिवेशनं आहेत ती गाजवलेली आहेत, त्यांना विधानसभा यंदाच्या वेळेला नक्कीच मिस करेल.